जसं बाजरी आहे तसंच ज्वारीचं आहे. ऊस कोसी, आता ऊसामध्ये तीन हंगाम असतात लागवडीचे. अडसाली म्हणजे साधारणतः जून किंवा जुलै महिन्यामध्ये ज्याची लागवड होते, ज्याला जवळपास सोळा सतरा महिन्याचं ते पीक असतं, त्याला म्हणतात अडसाली. पूर्व हंगामी जे खरीपाचं पीक निघाल्याबरोबर आपण लावतो त्याला पूर्व हंगामी म्हणतो. आणि सुरू जे साधारणतः जानेवारी फे फेब्रुवारीपर्यंत लाग लागते, फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागतो, त्याला सुरूचा ऊस म्हणतात. तर यापैकी तुम्हाला जे शक्य आहे ते घ्या. हे वाण ऊसाबद्दल शहाऐंशी झिरो बत्तीस सगळ्यात चांगली जात आहे, दोनशे पासष्ट उत्पादनक्षम आहे, पण बारा महिन्याच्या वर झाल्याशिवाय कारखाने नेत नाही. एकतीस झिरो दोन खूप चांगली जात आहे, फक्त खोडवा त्याचा पाहिजे तसा येत नाही. दहा हजार एक लवकर मॅच्युरिटी, उत्पादन क्षमता चांगली, चांगलं टनेज येणारी. आठ हजार पाच तर सगळ्यात चांगली म्हणायला हरकत नाही. बारा झिरो पंच्याऐंशी आणि यशवंत हे अनेक जाती आहेत. पिकाचा योग्य कालावधी मी तुम्हाला सांगितला. बीज प्रक्रिया तुम्ही ते बेने प्रक्रिया करू शकता. पांडा सुपर तीन मिली एका लिटर पाण्यामध्ये पांडा सुपर तीन मिली, रिहांश पाच मिली, रायझर पाच मिली, विम सुपर तीन मिली आणि चुना दोन ग्रॅम टाकून तुम्हाला बेने प्रक्रिया करू शकता. कोरडी लागवड, ओली लागवड, तीन डोळा याच्याबद्दल आपण नंतर पाहूया. हे ऊसाबद्दल आपण फारसं म्हणजे त्याचं आपल्याला खूप मोठी डीप.